नमस्कार मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. सकाळची वेळ झालेली आहे आणि हे जनावरं आमची चाऱ्याची वाट बघत आहेत. हे पहा पहा, ही बच्चे कंपनी इकडं वाट पाहते चाऱ्यासाठी. या बाजूला यायला कशी धडपडत आहेत. शिवाय आमच्या या शेळ्याही आता चाऱ्यासाठी वाट बघत आहेत. या जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन कसं केलं आहे हे मी आता तुम्हाला दाखवतो. हे पहा, असा चारा रानातनं आणावा लागतो कट केलेला. तो कट करताना पुन्हा दाखवतो मी. हे पहा, इथं चारा तयार केलेला आहे. ही हिरवा चारा आहे आणि आता या ठिकाणी कामगार कट करून देत आहेत, काही जण नेत आहेत. अशा पद्धतीनं आणलेला हा चारा किंवा वैरण ही कटरमध्ये अशी कट करावी लागते. हे पहा, पुढच्या बाजूनं दाखवतो. अशा पद्धतीनं तो चारा या कटरमध्ये बारीक करावा लागतो. हे पहा, हे लाईटवर चालणारी मशीन आहे, कटर आहे आणि हा चारा असा कट करून ठेवलेला आहे. आज दिवसभर ही कट केलेला चारा शेळ्यांना आणि जनावरांना घालता येतो. अशा पद्धतीनं जर चारा कट केला तर जनावरं खातात आणि विळीनं कट केला तर ते व्यवस्थित खात नाहीत, ताटं तशी शिल्लक ठेवतात. पलीकडे दिसते ती ज्वारीची वैरण आहे, म्हणजे ज्वारी टाकलेली आहे. ती जेव्हा संपेल त्यावेळेला हा मका घालायला येईल. इकडं मका केलेला आहे, हा पहा. आणि हा मका जोपर्यंत जनावरांना खाण्यायोग्य होईल त्यानंतर पलीकडच्या बाजूला मका केलेला आहे, फार लांब पलीकडे दिसतोय. अशा पद्धतीनं नियोजन करावं लागतं तर जनावरं व्यवस्थित राहतात, पाळता येतात. ठीक आहे, धन्यवाद.